शेगाव तालुक्यातील खातखेड येथील रहिवासी असलेल्या विधवा अ, व असहाय्य कस्तुराबाई पुंडलिक बोंद्रे या विधवा व असहाय्य महिलेने नुकत्याच शेगाव येथील विश्राम भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठविला आहे. त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले की, बोंडगाव खातखेड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या खातखेड या गावात आपल्या घरासमोर रस्त्यावर गावातीलच रहिवासी देवीदास तायडे यांनी त्यांच्या वाहनासाठी अनधिकृतरित्या माती टाकून पाण्याचा नैसर्गिक निचरा रोखल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. कस्तुराबाई बोंद्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, माझ्या घरासमोरील रस्ता हा पूर्वीपासून पाण्याच्या वहिवाटीसाठी मोकळा होता. मात्र देवीदास तायडे यांनी त्यांच्या वाहनाची ये जा सुलभ होण्यासाठी या रस्त्यावर मनमानीपणे माती टाकली. त्यामुळे पावसाचे व सांडपाण्याचे नैसर्गिक वाहन थांबले. घरासमोर पाणी साचून घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या प्रकारासंदर्भात त्यांनी देवीदास तायडे यांना पाणी मोकळे करून देण्याची विनंती केली असता त्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी उलट शिवीगाळ, दमदाटी केल्याचा आरोपही या पत्रकार परिषदेत बोंद्रे यांनी केला. मी एकटी असहाय्य महिला असून या त्रासामुळे मानसिक, शारीरिक पीडा सहन करत आहे, अशी त्या म्हणाल्या. यावेळी कस्तुराबाई बोंद्रे यांनी गावातील बोंडगाव खातखेड ग्रामपंचायतच्या सरपंचावरही गंभीर आरोप केले. या प्रकाराबाबत सरपंचांना अनेक वेळा विनंती करूनही त्यांनी कोणतीही मदत केली नाही, उलट पक्षी दुर्लक्ष केले. त्यामुळे प्रशासनाकडूनही मला न्याय मिळत नसल्याची खंत वाटते, असे त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले.